7 दिवस कसे निघून गेले थोडंही लक्षात आलं नाही, नाही का? असे जीवनातलं एक एक दिवस निघून जातो, कधी लक्षात राहत नाही. चांगला दिवस जर आला तर 100 वर्षाचा एक दिवस झाल्यासारखा होतो आणि दुःखाचा दिवस जर आला तर एक दिवस 100 वर्षासारखा होतो, नाही का? तर दुःखामागून सुख येते, कालचक्र सदैव फिरते, दुःखामागून सुख येते. हा कालचक्र आहे ना, ज्याच्या वाट्याला सुख आलेलं आहे सुरुवातीला, उत्तरार्धामध्ये त्याला दुःख भोगावं लागतं. ज्याला अगोदर दुःख आलं असेल जीवनामध्ये त्याला उत्तरार्धामध्ये सुख भोगावं लागतं. हा नियम आहे, प्रकृतीचा नियम आहे हा. दुःख हे कोणाला नको आहे? कोणालाच नको आहे. या जगामध्ये जेवढे काही प्राणी आहेत, पशु आहेत, पक्षी आहेत, फक्त आणि निर्जीव वस्तू सोडून जेवढे काही आहेत तेवढ्यांनाही सुखाची नाही का, सुखासाठी करीती तळमळ. हे सुखाच्यासाठीच एवढं मोठं आयुष्य वेचतात. आपणही सुखासाठी झालो, दुःख कोणी मागितलं का? असं म्हणतं का कोणी? नाही नाही, मला सुख नाही पाहिजे, मला नुसतं दुःख द्या, दुःख, असं म्हटलं का? एक व्यक्ती सोडून फक्त, एक व्यक्ती सोडून फक्त. का तिने भगवंतानं म्हटलं, आत्या सर्वांनी मागितलं पण तू मागणं काहीतरी. तर आत्या म्हणते कृष्णाला, कृष्णा मी काय मागू तुझ्याकडे? अरे दुःखामध्ये तू आमच्या सोबत होता, आता काय मागू तुला? अरे सुखामध्ये ते सर्व असतात ना, पण दुःखामध्ये तू राहिला ना आमच्या सोबत, याच्या व्यतिरिक्त काय मागू? तू आमच्या सोबत आहेस, सोबत होता नाही का?
द्वारकेचा राहणार
पांडवा घरी.
पांडवा घरी होता. तो दुःखामध्ये वनवासात असताना मग आता काय मागू तुला? पण आता तू म्हणतेस तर मला दुःख दे, दुःख.
एक वेळ करी या दुःखा वेगळी, एक वेळ करी या दुःखा वेगळी, एक वेळ करी या दुःखा वेगळी, एक वेळ करी या दुःखा वेगळी.
वेळ करी या दुःखा वेगळी,
एक वेळ करी या दुःखा वेगळी, एक वेळ करी या दुःखा वेगळी, एक वेळ करी या दुःखा वेगळी. दुरितांचे जाळे उगवूनी, दुरितांचे जाळे उगवूनी, दुरितांचे जाळे उगवूनी, आठवीन पायी हा माझा नवस, आठवीन पायी हा माझा नवस, आठवीन पायी हा माझा नवस, आठवीन पायी हा माझा नवस. रात्र ही दिवस पांडुरंग, रात्र ही दिवस पांडुरंग, रात्र ही दिवस पांडुरंग, आठवीन पायी हा माझा नवस, आठवीन पायी हा माझा नवस, आठवीन पायी हा माझा नवस, आठवेना पायी हा माझा नवस. जय हो.
हॅलो, हॅलो. एक वेळ करी दुःखा वेगळं. जे निरंतर दुःख भोगत आहे, कारण जे जीवनामध्ये वाट्याला आलेलं दुःख असते, ते दुःख जे जमा आहे आमचं, त्या दुःखातून वेगळं करण्यासाठी मला पहिले दुःख दे, कारण मला पहिले दुःख भोगू दे, तरच सुखाची प्राप्ती होईल. हे आमच्या कुंती आईनं दुःख मागितलं. का की दुःखाचा लेश आमच्या जीवनात, माझ्या जीवनामध्ये नसला पाहिजे. म्हणून ते दुःख संपवून टाक माझं पहिले. या दुःखाच्या, नाही का, या तिमिरामधून वेगळं कर मला. नाहीतर मी जर तुला सुख मागितलं ना, ते दुःख माझं तसंच राहील जमा. ते जे दुःख आहे माझ्या वाट्याला आलेलं, ते तसंच जमा राहील. म्हणून पहिले दुःख दे, म्हणजे हे नष्ट झालं दुःख का मग सुखाची प्राप्ती येईल मला. आपल्याला जर मागायला लावलं असतं भगवान कृष्णानं, तर काय मागितलं असतं तुम्ही? हा? तुम्हाला विचारतो मी, तुम्हाला. तुम्ही म्हटलं असतं, ते जाऊ दे देवा, बाकीचं तिकडे 2-4 एकर येऊ दे, हे मागितलं असतं. तुमची ते एक म्हण आहे ना, सरड्याची धाव कुठपर्यंत असते? ह्या कुपापर्यंतच राहते, नाही का? सरड्याची धाव कुपापर्यंत. तुम्ही मागणार, मागणार, मागून मागून काय मागणार आहे हे आम्हाला पक्क माहिती आहे. मागणार, मागणार, मागून तुम्ही काय मागणार आहे? तेच जे नको आहे, या जीवाला नको आहे, ते मागणार आहे तुम्ही.
ना की जे अनंत जन्माचं ज्याच्यामध्ये फळ लपलेलं आहे ते नाही मागणार तुम्ही. अनंत जन्माचं फळ ज्याच्यामध्ये आहे ते नाही मागणार. एका जन्माचं फळ तुम्ही मागणार आहे फक्त, संसारात काहीतरी 60-70 वर्षापुरतं ते मागणार आहे. ते इथंच खा, मरा, जा. चिंतामणी नकोय तुम्हाला, नाही का? किंवा कल्पतरू नाही पाहिजे तुम्हाला, हे नाही पाहिजे तुम्हाला. फक्त संसाराचं फळ पाहिजे. ते खाल्लं, काही दिवस इथं राहिलं का चाललं. या फळामध्ये काय पडलाय? खायला खूप गोड लागतं, पण विकारी आहे, विकारी. हे फळ विकारी आहे संसाराचं, लक्षात असू द्या. हे फळ जर तुम्ही खात आहात ना, हे विकारी आहे, हे विकार करणार आहे. शेवटी या फळाचं विषामध्ये रूपांतर होणार आहे. शेवटी जात असताना हे फळ खात, बरं, हे जर संसाराचं चांगलं फळ असतं तर तुम्ही कदाचित गेले नसते इथून, पण हे विषारी फळ आहे. जसं जसं त्याचा उपभोग घ्याल तसं तसं तुमचं आयुष्य कमी कमी होत जाईल. म्हणून हे विषारी फळ खाल्ल्यापेक्षा अनंत जन्माचं जे फळ कामात पडते त्याच्याकडे वळा ना. अनंत जन्मीचे सुकृत पदरी, नाही का, त्याचे मुखी हरी पेठा होय, नाही का, त्याच्या मुखामध्ये ते पेठा असणार आहे का, अनंत जन्माच्या सुकृत पदरी. ह्या गोष्टी आपण नाही करत, आपण नुसतं यामध्ये गुरफटलेलो आहोत.